सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिन जवळ आलेला आहे आणि आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे, परंतु आपण संसारात इतके मग्न आहोत की आपल्याला स्वामींची सेवा करण्यासाठी सुद्धा विचार करावा लागतो किंवा एखाद्या दिवशी आपली सेवा चुकून जाते किंवा बऱ्याच महिलांना किंवा दादांना, पुरुष वर्गाला सुद्धा सेवा करायची आहे, परंतु काय होतं की त्यांना कामानिमित्ताने नेहमी बाहेर जावं लागतं किंवा घरात काही ना काहीतरी होत असतं, त्यामुळे सेवा पूर्ण होत नसतं आणि त्यानंतर कधीतरी मनाला खंत वाटतं. किंवा बरेच लोक असे आहेत की ज्यांना महाराजांची सेवा घरातून करता येत नाही, कारण घरात असे लोक आहेत ज्यांना महाराजांची सेवा केलेली बिलकुल आवडत नसतं. म्हणजे खूप सारे प्रॉब्लेम खूप साऱ्या लोकांबरोबर आहेत. अशा लोकांनी कुठली सेवा करायची ज्याने आपल्याला मनाची शांती तर मिळणारच आहे, परंतु महाराजांना सुद्धा असं वाट वाटेल की माझ्या भक्ताला काही ना काहीतरी सेवा करण्याची ओढ मात्र नक्कीच आहे. तर आपण काय करायचं आहे, रोजची पाच मिनिटाची तरी सेवा केली तरी पण असं नाही आपल्याला आपल्या महाराजांची गरज आहे, महाराजांना आपली कधीच गरज नसते. बघा, आपल्याला मानवदेह मिळालाय, त्यामुळे या मानवदेहाचा आपण काही ना काहीतरी आपल्यासाठी उपयोग करून घ्यायला हवा. म्हणजे काय, तर बघा, आपल्याला भगवंतानी ह्या पृथ्वीवर पाठवलंय, त्यावेळेला आपण बघा काहीच घेऊन आलो नाहीत आणि काहीच घेऊन जाणार नाही आहोत, परंतु काय घेऊन जाणार आहोत, एक आहे अशी गोष्ट जी आपल्याला घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. म्हणजे काय, आपण धन, संपत्ती, ऐश्वर्य जे काय आपल्याकडे आहे, बायको, मुलं, संसार हे काहीच घेऊन जाणार नाहीयेत, तर आपण घेऊन जाणार आहोत तो आपले चांगले कर्म. आणि चांगले कर्म करण्यासाठी आपल्याला कुणाची गरज लागत नाही, तर आपल्याला स्वतःला चांगले कर्म करायचे असतात. चांगले कर्म म्हणजे काय, तर बघा, आपण इतरांना दुखवू नये किंवा नेहमी भगवंताच्या नामस्मरणात तुम्ही तल्लीन राहा, इतरांचा वाईट विचार करू नका. कधीही कोणी कुणाची आजूबाजूवाल्यांची किंवा समोरच्यांची कधीही वाईट नजरेत पाहू नका. लोकांच्या आई बहिणी ह्या आपल्या आई बहिणी आहेत, लोकांचे विचार सोडून द्या मनातून. जर तुम्हाला खूप सुखी व्हायचं असेल तर इतरांचे विचार सोडा, फक्त आपल्या महाराजांचा आणि आपला स्वतःचा हे दोन विचार आपण कायम ठेवा. बघा, आयुष्यात तुम्ही कधीही सुखी व्हाल. पद, पैसा हे आपल्या सोबत येत नाही, येतात ते आपले कर्म. आपल्या विषयाकडे वळूया. तर अशा लोकांना सेवा करायची आहे ज्यांना बिलकुल वेळ नाही किंवा घरातून सेवा करायला जमत नाही. बघा, मी तर म्हणेन की चोवीस तास आपल्याला दिवसाचे असतात. ह्या चोवीस तासात जर आपण आपल्या देवासाठी, आपल्या देवासाठी नाही तर आपल्या स्वतःसाठी, चांगल्या कर्मासाठी, चांगल्या गोष्टी आपल्या जीवनात घडून येण्यासाठी, बघा प्रत्येक वेळेला आपण ज्या वेळेला काही सेवा करत असतो, आपण संसारिक आहोत त्यामुळे आपण भगवंताजवळ म्हणजे आपल्या स्वामींजवळ काही ना काहीतरी मागत असतो. पण अशी कधीतरी सेवा करून पहा की सेवा करत असताना तुम्ही काहीही देवाकडे मागायचं नाही, आपल्या स्वामींकडे काहीही मागायचं नाही, निस्वार्थी सेवा करायला शिका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वामींची जर का सेवा करायची असेल तर निस्वार्थी करा. आपल्याला जे काय हवं आहे ते स्वामींना माहिती आहे आणि ते त्यावेळेला देणारच आहेत. मग तुम्ही सेवा करा किंवा नका करू, आपल्याला ज्या वेळेला गरज आहे त्यावेळेला आपल्याला स्वामी सर्व काही देणार आहे. असं ह्याचा अर्थ असं नाही की आपण नाही सेवा करायची, सेवा तर आपल्याला करायचीच आहे. तर आपण बघा एक चोवीस तासातून एक पंधरा वीस मिनिटे किंवा एक तास जरी तुम्ही स्वामींसाठी आपल्या दिला, आपल्या स्वतःसाठी दिला तर खूप उत्तम. ज्या वेळेला आपण भगवंताचं नामस्मरण करतो किंवा आपण एखादा सारामृत वाचतो, एखादा ग्रंथ, जे पण काही आपण देवाचं पुस्तक एखादं वाचतो, त्यावेळेला काय होतं तर आपण आपल्या वाईट विचारांना खूप लांब ठेवतो बघा. आणि असं जर करायचं असेल तर ज्या वेळेला तुम्ही ग्रंथ वाचत असता, ज्या वेळेला तुम्ही नामस्मरण करत असता, त्यावेळेला आपण जे काही बोलतो ते आपल्याला स्वतःला तरी आवाज यायला पाहिजेत इतक्या मोठ्या आवाजाने बोला. अगदी मोठ्या, खूप मोठ्या नाही, पण हळूवार, मन मंद आणि स्वतःच्या मेंदूला मेंदूपर्यंत तो आवाज जाईल त्या आवाजात आपल्याला नामस्मरण किंवा एखादा ग्रंथ वाचायचा आहे. त्यामुळे काय होईल की आपण सांसारिक लोक आहेत, त्यामुळे आपल्याला खूप सारे विचार आपल्या डोक्यात येत असतात आणि एवढे विचार डोक्यात येत असतात की आपलं नामस्मरण सांगा किंवा एखादं सारामृत सांगा, आपण ज्या वेळेला वाचतो त्यावेळेला ते आपल्या मनात वेगळं असतं आणि आपल्या ओठावर वेगळं असतं. म्हणजे आपण वाचतो वेगळं आणि आपल्या मनात एक नाही हजार विचार असतात. त्यामुळे ही जी आपण जी काही सेवा करतो, नामस्मरण करतो, ते त्याला काहीही व्हॅल्यू राहत नाही. त्यामुळे आपण काय करायचं, हळूवार आवाजाने, अगदी हळूवार आवाजाने तरी आपण ते आपलं जे काही नामस्मरण असेल किंवा एखादे श्लोक बोलत असाल ते तेवढ्या आवाजाने नक्की बोला. आता आपल्या घरात सुतक असेल, विटाळ असेल किंवा काहीही प्रॉब्लेम असेल आणि तरीही सेवा करायची असेल तर नामस्मरणाला कधीही कुठलेही नियम नाही, ते तुम्ही कुठेही करू शकता. परंतु नामस्मरण करत असताना बघा, आपल्या देवाजवळ आपण ज्या वेळेला बसतो त्यावेळेला अगदी आपण देवाबरोबर एकरूप होतो. बघा, तुम्ही कधीतरी असा विचार करा की आपण स्वामींसमोर किंवा आपल्या देवघरासमोर बघा आणि त्यानंतर डोळे मिटा आणि डोळे मिटल्याच्या नंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अगदी मंजूळ आवाजात तुम्ही बोला. तुम्ही नाही, तुमचं मन नाही प्रसन्न झालं ना तर मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. मी तुम्हाला चॅलेंज करते की हे तुम्ही करून पहा, तुम्ही सगळे तुमच्या जीवनातले सुख काय दुःख काय सर्व काही विसरून जातील. फक्त स्वामी आणि तुम्ही हे दोनच कनेक्शन तुमचे असतील. बघा, इतक्या नामस्मरणात ताकद आहे की ज्या वेळेला आपण नामस्मरण करतो त्यावेळेला आपलं मन, डोकं आणि सर्व काही शांत होऊन फक्त आपण स्वामींकडे पाहून स्वामींबरोबर आपण एकरूप होतो. आपल्या डोळ्यातनं खळाखळा अश्रू वाहतात. बघा, ज्या वेळेला आपल्या डोळ्यातनं खळाखळा अश्रू वाहतात त्यावेळेला आपण स्वामींबरोबर एकरूप झालेलो असतो.
अशी ही खूप लोकांची स्वतःचा अनुभव आहे की आपण मंदिरात जातो त्यावेळेला आपण खळाखळा डोळ्यातून पाणी येतं का, तर आपण आपण आपल्या देवाबरोबर एकरूप होतो आणि ज्यावेळेला आपण एकरूप होतो त्यावेळेला हे आनंद अश्रू असतात. असं नाही की आपण रडतो, आपण काही सांगत नाही, आपण काही मागत नाही, परंतु डोळ्यातून खळाखळा अश्रू येतात. असं तुमच्याबरोबर होत असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्वामींची सेवा ही उत्तम सेवा आहे, परंतु तुम्हाला कुठलीच सेवा करता जमत नसेल तर नामस्मरण ही सर्वात महत्त्वाची सेवा आहे. नामस्मरण करा, करा, प्रत्येकाने करा, अगदी एक तास का होईना, पाच मिनिटे का होईना, पण देवघरासमोर बसा आणि नामस्मरण करा. नामस्मरणात खूप ताकद आहे. नामस्मरणाची ताकद त्यालाच विचारा ज्याला त्याचे अनुभव आले. बघा, आपण कुठे जात असू, बाहेर निघू, त्यावेळेला सुद्धा मी माझं सांगते, आम्ही ज्या वेळेला गाडी घेऊन कुठे जातो त्यावेळेला सर्वात महत्त्वाची गोष्ट आम्ही तारक मंत्र लावतो, स्वामींना नमस्कार करतो, आल्यावर सुद्धा नमस्कार करतो, स्वामी आम्ही निघतो, आमच्या घराकडे लक्ष द्या. आणि आल्याच्या नंतर पण स्वामी आम्ही आलोत म्हणजे पुन्हा जाऊन ये-, येईपर्यंत सुद्धा आम्ही अगदी स्वामींचं नामस्मरण करत असतो. स्वामी आणि अगदी निघता क्षणी कुठे ना कुठेतरी स्वामी एखाद्याच्या गाडीवर बसलेले दिसतात, म्हणजे कुठे ना कुठेतरी स्वामींची मूर्ती दिसते. असं कधीतरी वाटतं की आपण आता बाहेर निघालो, स्वामी दिसतील का, स्वामी दिसतील का, अगदी कुठेतरी स्वामी दिसतात आणि आपल्या मनासारख्या बऱ्याचशा गोष्टी होतात. नामस्मरणात खूप ताकद आहे. नामस्मरण तुम्ही करत असाल आणि तुम्हाला जर का काही प्रचिती आली असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर नामस्मरणाची ताकद ही खूप जास्त मोठी आहे आणि ते तुम्ही कुठेही करू शकता. आता तुम्हाला जर का कामाला जायचं असेल, जर का तुम्ही घरात असाल किंवा कुठल्याही कामात तुम्ही गुंतलेले असाल तरी पण तुम्ही अगदी काही क्षण तरी स्वामींचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींना डोळ्यासमोर आणा. स्वामी ज्या वेळेला तुमच्या डोळ्यासमोर पूर्ण आकाराने दिसतील त्यावेळेला गढूळ पाणी ज्याला म्हणतो ना आपण, वाईट विचार नेहमी डोक्यात येत असतात, कुठले तरी चांगले वाईट कुठलेही विचार डोक्यात येत असतात, परंतु स्वामी डोक-, डोळ्यासमोर येत नाही. ज्या वेळेला वाईट विचार डोळ्यात, डोळ्यापुढून जातील किंवा डोक्यातून जातील त्यावेळेला स्वामी डोळ्यापुढे येतील आणि सर्व जे काही वाईट विचार आहेत ते लांब होतील आणि स्वामी आणि आपण एकरूप होऊ. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याबरोबर ह्या सगळ्या गोष्टी कधी झाल्यात का मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करा आणि अकरा ते एकतीस तारखेपर्यंत नाही तर कायमची ही तारक तारक मंत्राची किंवा नामस्मरणाची तुम्ही सेवा करू शकता. तर तुम्हाला छोटासा व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.